करवीर तालुक्यातील कंदलगाव इथल्या श्रीराम सहकारी दूध उत्पादक संस्थेत सभासदांना दूध दर फरक वाटप आणि संस्थेला सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक सभासदांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला संस्थेच्या वतीनं चेअरमन दगडू रणदिवे यांनी सर्व सभासदांचं स्वागत केलं. यानंतर संस्थेचे सचिव गणेश किल्लेदार यांनी संस्थेच्या वार्षिक कामगिरीचा आढावा घेऊन दूध उत्पादक सभासदांचे आभार मानले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सभासदांना दूध दर फरक वाटप करण्यात आलं. संस्थेला गेल्या वर्षभरात सर्वाधिक म्हैस दूध पुरवठा करणारे चंद्रकांत रणदिवे, यशवंत पाटील, सदाशिव रणदिवे तसंच गाय दूध पुरवठा करणाऱ्या विश्वास रणदिवे, योगेश पाटील, मारुती रणदिवे यांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यावेळी व्हाईस चेअरमन लक्ष्मीबाई जाधव, छाया रणदिवे, श्रीपती खोत, चंद्रकांत रणदिवे, प्रकाश संकपाळ, अंबाजी रणदिवे, विशाल पाटील, संपत गुरव, जमाल कांबळे, मनोहर लोहार यांच्यासह सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते.